भाजपा kankavli तालुका उपाध्यक्ष राजेश उर्फ सोनू सावंत यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहानं वरवडे येथे साजरा करण्यात आला. सोनू सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त वरवडे गावातील जिल्हा परिषदेच्या फणसवाडी, हिवाळेवाडी आणि शाळा क्रमांक 1 आणि अंगणवाडीतील सर्व विद्यार्थ्यांना मोफत स्कूल बॅग आणि केक खाऊ वाटप करण्यात आले. दर्जेदार स्कूल बॅग मिळाल्यामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलून आला होता.
आज आपल्या वरवडे शाळेमध्ये आपल्या गावचे सुपुत्र, एक उगवतं नेतृत्व आणि दातृत्व असे एक सामाजिक कार्यकर्ते, सर्वांचे लाडके मित्र, आपल्या शाळेचे परमस्नेही आदरणीय सोनूजी सावंत यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यानिमित्त या ठिकाणी आज सगळे उपस्थित सर्व मान्यवर, स्वतः सत्कारमूर्ती सोनू सावंत, आपल्या गावचे उपसरपंच सन्माननीय बोंद्रे सर, ग्रामपंचायत सदस्य सन्मान्य घाडी सर, तसेच सर्व पत्रकार बंधू आणि त्यांची सर्व मित्रमंडळी आणि सर्व पत्रकार, आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका, आमचे सर्व उपशिक्षक, सर्व विद्यार्थी मित्र, सर्वांचं मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. तर आज सन्माननीय सोनूजी सावंत यांचा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. दरवर्षीच ते आपला वाढदिवस प्रत्येक शाळेमध्ये जाऊन साजरा करतात. आता ते फणसनगरमध्ये सुद्धा जाऊन आलेले आहेत, मला वाटतं हिवाळवाडीमध्ये सुद्धा जायचं असणार आणि आता आपल्या शाळेमध्ये आलेले आहेत. तर खरोखर अतिशय चांगलं असं दातृत्व आपल्याला यांच्यापासून पाहायला मिळतं की प्रत्येकजण आपला वाढदिवस वेगळ्या पद्धतीने साजरा करतात, परंतु आपले जे सोनूजी सावंत आहेत ते नेहमी पहिला वाढदिवस आपला ते आपल्या गावामध्ये, आपल्या शाळेमध्ये साजरा करतात. आज या ठिकाणी गावामध्ये अनेक ते उपक्रम राबवत असतात. आज सकाळी मला वाटतं PSCला त्यांनी रक्तदान शिबिर सुद्धा घेतलेलं आहे. म्हणजे दरवर्षीच ते रक्तदान शिबिर घेतात आणि त्यांचं फ्रेंड सर्कल एवढं असं विस्तृत आहे की ते सर्वजण हिरिरीने त्यामध्ये सहभागी होतात आणि रक्तदानामध्ये भाग घेऊन ते सुद्धा शिबिर ते यशस्वी करतात. म्हणजे रक्तदान हे खरंच श्रेष्ठ दान असं म्हटलं जातं आणि त्या रक्तदानापासून ते सुरुवात आपल्या वाढदिवसाची करतात. म्हणजे हा खरोखरच एक आदर्श घेण्यासारखा आहे. असं एक लाडकं उमदं व्यक्तिमत्व आज या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये उपस्थित आहे. तर मी आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका सन्माननीय आदरणीय सावंत मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन त्यांचं अभिष्ट चिंतन करावं, त्यांचं स्वागत करावं आणि आमच्या सर्वांच्या वतीने आम्ही त्यांना आजच्या या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देत आहोत. आणि या शाळेमध्ये ते आम्हाला नेहमीच चांगलं सहकार्य करत असतात, प्रत्येक गोष्टीमध्ये आम्हाला त्यांचं सहकार्य लाभत असतं. आज आपण सोनूजी सावंत यांना वाढदिवसानिमित्त आपण शाळेच्या वतीने आम्ही त्यांचा पुष्पगुच्छ देऊन त्यांचं अभिष्ट चिंतन करत आहोत.
असंच आयु आरोग्य लाभो.
तर बघा, प्रत्येक वेळी ते आपल्या शाळेसाठी काही ना काही देत असतात, आपल्या विद्यार्थ्यांना देत असतात, आपल्या शाळेच्या मुलांसाठी देत असतात. आणि आज सुद्धा ते मला वाटतं शाळेसाठी मुलांना दप्तरं घेऊन आलेले आहेत. मला वाटतं 2 वर्षापूर्वी सुद्धा कोरोनाचा कालावधी होता, त्यावेळी PSC मध्ये त्यांचा वाढदिवस साजरा झालेला होता, त्यावेळी आम्ही पण त्या ठिकाणी होतो. तर त्यावेळी सुद्धा त्यांनी मुलांना चांगल्या प्रकारची दप्तरं वाटलेली होती. आणि गेल्या वर्षी सुद्धा मला वाटतं त्यांनी कंपास पेट्या वगैरे वाटलेल्या होत्या. म्हणजे प्रत्येक वेळी ते काही ना काहीतरी आपल्या मुलांना, आपल्या गावातील मुलांना हे देत असतात. म्हणजे त्यांचा दातृत्वाचा गुण हा खरोखरच वाखाणण्यासारखा आहे. संपत्ती प्रत्येकाकडेच असते, परंतु जो देण्याचा जो गुण असतो तो गुण काय सगळ्यांकडेच नसतो आणि तो गुण आपण खरोखर या सोनू सावंत यांच्याकडे घेण्यासारखा आहे. तर पुनश्च एकदा मी त्यांना आमच्या शाळेच्या वतीने या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन करतो. आपण सर्वांनी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊया. म्हणा.
Happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday dear Mama. Happy birthday to you.
Many many happy returns of the day.
Thank you.
खूप जवळचा मित्र आणि भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे उपाध्यक्ष आणि एक वरवडे गावातील राणेसाहेबांवरती प्रेम करणारे आणि त्यांचे राणेसाहेबांचे कट्टर समर्थक म्हणून ज्यांची पूर्ण जिल्हाभर ओळख आहे असे आमचे मित्र सन्माननीय राजेश उर्फ सोनू सावंत यांचा या ठिकाणी वाढदिवस समाज उपयोगी आणि विद्यार्थ्यांसाठी गरजेच्या वस्तू आणि खाऊ देऊन आज या ठिकाणी रक्तदान शिबिर असेल, बरेच असे उपक्रम आज या ठिकाणी पार पडले आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण या ठिकाणी आपल्या छोट्या मुलांमध्ये येऊन आज कार्यक्रम आपला वाढदिवसाचा साजरा करतोय. आणि या ठिकाणी उपस्थित आमचे मित्र वागदेगावचे सरपंच सन्माननीय संदीपजी सावंत, आमचे वैभववाडीचे माजी सभापती सन्माननीय बंड्या मांजरेकर, आमच्या घोणसरी गावचे सरपंच सन्माननीय प्रसादजी राणे, आमचे माजी घोणसरी गावचे सरपंच सन्माननीय विलासजी मराठे, माझ्या समवेत असलेले सर्वच माझे दिलीप राणे, आमचे अनंतजी गुरव आणि ह्या शाळेचे सर्व मुख्याध्यापक, शिक्षक वृंद आणि छोटे विद्यार्थी मित्र. मी प्रथमतः माझ्याकडून, भारतीय जनता पार्टीकडून आणि माझ्या कुटुंबाकडून सोनू सावंत यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांना उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य लाभू देत आणि त्यांच्या मनात असलेल्या इच्छित सर्व मनोकामना पूर्ण होऊ देत असं माझं ग्रामदैवत श्रीदेव गांगोचळ्याजवळ प्रार्थना करतो. आणि खरोखरच सोनू सावंत बद्दल सांगावं तेवढं खूप कमी आहे, कारण मी कित्येक वर्ष त्यांच्या या वाढदिवसानिमित्त येतो, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी येतो आणि त्याचा वाढदिवस कुठलाही बडेजाव न करता प्रत्येक वेळी रक्तदान शिबिरासारखं एक खूप श्रेष्ठ दान करून असेल, आपल्या गावातील विद्यार्थ्यांना त्यांच्या शालेय वस्तूंचं वाटप असेल आणि शेतकरी असतील किंवा जेवढे जेवढे समाजात जे गरजू लोक आहेत त्यांना गरजेच्या वस्तू देऊन वाटप देऊन तो कार्यक्रम ते खूप एक नाविन्यपूर्ण रीतीने प्रत्येक वेळी साजरा करतात. आणि खरोखरच कुठलेही वाढदिवस साजरा करताना ज्यावेळी आपण समाजातील प्रत्येक घटकांना त्या ठिकाणी समाविष्ट करून घेतो, त्यांच्या गरजांसाठी आपण तो वाढदिवस साजरा करतो, त्यावेळी खरोखरच एक वाढदिवसाचं एक आपण तो साजरा करण्याचं समाधान प्रत्येकाला लाभत असतं. आणि तेच एक तुम्ही सर्व घटकांना, गावातील सर्व गरजूंना सोबत घेऊन आपला वाढदिवस साजरा करता, खरोखरच आपलं कौतुक करावं तेवढं खूप कमी आहे. आणि ह्या निमित्ताने मुद्दाम म्हणून सांगतो, कारण सोनू सावंत जवळचा मित्र आहे, राजकीय त्याला सर्व त्याच्या सर्व महत्त्वाकांक्षा त्याच्या पूर्ण होऊ देत अशी मी मनापासून इच्छा व्यक्त करतो आणि निश्चितच होतील, कारण तो प्रत्येक वेळी दिवस रात्र, कारण आदरणीय राणे साहेबांचे, नितेशजी राणे साहेबांचे जेवढे कार्यकर्ते आम्ही आहोत, आम्हाला एकच शिकवण आहे, इलेक्शन पुरतं कोणामध्ये जायचं नसतं, इलेक्शन पुरतं आपण राजकारण करत नाही, तर वर्षाचे 12 महिने, कारण आमचे नेते ज्या पद्धतीने काम करतात, नितेशजी राणे ज्या पद्धतीने काम करतायत, वर्षाचे 12 महिने 24 तास लोकांची सेवा, लोकांमध्ये संपर्क असणारे सर्व कार्यकर्ते आम्ही आहोत. त्याच पद्धतीने सोनू सावंत आपल्या गावात असेल, विभागात असेल, खूप सुंदररित्या समाजाचं काम करतोय. तर ह्या निमित्ताने पुन्हा एकदा त्याला माझ्याकडून, माझ्या कुटुंबाकडून मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि सर्व मुलांना देखील आज त्यांनी मला वाटतं दप्तरचं वाटप केलेलं आहे, तर मुलांसाठी सुद्धा मी तुमच्या सर्व भावी आयुष्यासाठी, तुमच्या सर्व शैक्षणिक कालावधीसाठी शुभेच्छा देतो. सर्व शिक्षकांना सुद्धा मनापासून शुभेच्छा देतो, कारण आपली भविष्याची पिढी ही सर्व आमच्या शिक्षकांच्या हातात आहे आणि एक देशाचे, आमच्या जिल्ह्याचे, आमच्या गावाचे चांगले सुजाण नागरिक आणि सुशिक्षित नागरिक बनवण्याचं काम हे आमच्या सर्व ह्या शिक्षकांच्या हाती आहे. तर त्यांनाही त्या निमित्ताने मी शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे शिक्षक विद्यार्थी मित्र, हा वाढदिवस आपण अगदी दरवर्षी मोठ्या उत्साहात, आनंदात साजरा करतोय. म्हणजे आजच नाही, हे दरवर्षीच आहे. आणि विशेष म्हणजे हे दातृत्व, आता सर बोलले तो दातृत्व, दाता हा कोणतरी देणारा वेगळाच असतो. प्रत्येकाकडे सुखसंपत्ती आहे, पण देणं हा वेगळा माणसाचा गुण आहे. तसं आपली इथल्या मुलांची खरोखर शैक्षणिक गरजा लक्षात घेऊन दरवर्षी सोनूजी सावंत आपल्यासाठी काही ना काही देत असतात. देतात म्हणून काय मोठं नाही आहे, पण एक देणं हे महत्त्वाचं आहे किंवा एक प्रेमाचे शब्द बोलणं, दिसल्यानंतर मॅडम म्हणून हाक मारणं, मुलांना अगदी प्रेमाने जवळ घेणं हा त्यांचा गुण आहे. त्यांची आम्ही खरोखरच दरवेळी अगदी आठवण काढतच असतो. आणि शाळेसाठी आम्ही जेव्हा जेव्हा त्यांना काही केव्हा शब्द बोललोय तेव्हा कधी त्यांनी सरांनी आमच्यासाठी असं कधी बाबा नाही, मॅडम असं नाही. आता हे सुद्धा हे वायफाय आहे आमच्याकडे चालू आहे, TV आहे, ती सुरुवात त्यांनीच केली आहे. ती सुरुवात तरी त्यांनी केल्यामुळे पुढे आम्ही दर महिन्याला आम्ही वायफाय ते पण ते म्हणत होते तुम्हाला आम्ही वायफायचे मॅडम पैसे देतो, म्हटलं नको, आम्ही शिक्षक म्हटलं आमच्या सहकार्यातून आम्ही मुलांसाठी काहीतरी करतो म्हणून आम्ही त्याचं नेटपॅक भरतो. पण सुरुवात ही जेवढं पहिलं जे लागतं जी सामग्री ती सगळी साहेबांच्या हस्ते झालेली आहे. आणि असंच खूप काही बोलण्यासारखं आहे पण वेळ बराच झालेला आहे. तर सर्वांच्या वतीने सर्व सरांना खूप खूप शुभेच्छा. त्यांना अगदी चांगलं असं आयु आरोग्य लाभो, अशीच त्यांची प्रगती पुढे होत जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करूया. आणि पुनश्च सर्वांना शुभेच्छा.
माझे चिमुकले विद्यार्थी मित्र हो, आज खरोखरच एक सोन्याचा दिन आहे, सुवर्ण दिन आहे. गेल्या वर्षी 28 नोव्हेंबर दिवशी शाळा म्हणजे दिवाळी सुट्टी संपलेली पहिला दिवस होता आणि माझंही त्या वर्षी पहिलंच इथे होतं. परंतु आदरणीय आमचे सोनू सावंत साहेब हे खूप वर्षापासून माझी त्यांची ओळख आहे आणि मी इथे आल्यानंतर मला खूप आनंद वाटला आणि इथे आल्यानंतर पहिलाच वाढदिवस असा छोटे गाडी पण इतका सुंदर झाला. तर आमच्या साहेबांचं खरोखरच एक चांगलं नेतृत्व आहे. माझे शिक्षक आदरणीय पाटील सर, शाळेच्या मुख्याध्यापिका सावंत मॅडम यांनी हा सगळी पार्श्वभूमी अनुभव सांगितलेला आहे. तर अशा आमच्या लाडके, आमचं जे लाडकं नेतृत्व आहे आदरणीय सोनू सावंत साहेब यांना परमेश्वर देव भैरवनाथ इथली ग्रामदैवता त्यांना सदृढ निरोगी असं आयुष्य लाभू दे, त्यांच्या मनातल्या आशा आकांक्षा ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण हो असं परमेश्वराजवळ मी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा गावाच्या वतीने, माझ्या शाळेच्या वतीने, शाळा व्यवस्थापन समिती, माता पालक शिक्षक पालक संघ आणि सर्वांच्याच वतीने मी त्यांना परत एकदा या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देऊन इथे मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरवर्षीप्रमाणे जिल्हा परिषदच्या तिन्ही शाळेत खाऊचं वाटप असेल, शैक्षणिक साहित्याचं वाटप असेल, आम्ही करतो. त्याप्रमाणे याही वर्षी ते वाटप करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. तुम्ही सर्व शिक्षक वृंद सर्वांनी मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी तुम्हाला प्रथमतः धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे तुम्ही जे काय दातृत्व गुण वगैरे सांगितले ते काय मी असं मानण्यातलं आहे की आपण मेहरबानी करत नाही. मी ह्या शाळेचा विद्यार्थी आहे. प्रथमतः माझा जीवनाचा श्री गणेशा ह्या शाळेतनं सुरू झाला, त्यामुळे ह्या शाळेसाठी मी काहीतरी देणं लागतो. ह्या स्तुत्य भावनेनं मी दरवर्षी काही ना काही आपल्याकडनं आपल्या वाढदिवसाच्या दिवशी मुलांना काहीतरी भेटवस्तू द्यावे, जेणेकरून त्यांच्यात पण तो गुण आला पाहिजे. सामाजिक बांधिलकी कशी असते आम्ही आता सुरुवातीपासनं लहान वयापासनं राणे साहेबांकडे बघत आलोय, त्याच्यातनंच आज आम्ही समाजकार्य राजकारण करतोय. या मुलांनी पण उद्या भविष्यात आमच्याकडे बघून समाजात नुसतं शिकून मोठं होणारे खूप आहेत. तुम्ही म्हणताय तसं डॉक्टर, इंजिनियर या ठिकाणी शिकून अनेक धंदेवाईक उद्योगपती पण झाले, पण कोणी आपल्या गावाकडे किंवा समाजाकडे मागे वळून बघत नाही किंवा शाळेकडे बघत नाही. तर ह्या मुलांनी उद्या खूप मोठी प्रगती करावी आणि पुन्हा ह्या शाळेकडे त्यांनी बघावं, ह्या दृष्टिकोन ठेवून आम्ही आमचं मित्रमंडळ हे नेहमी वाटपाचा कार्यक्रम करतो. तसेच तुम्ही जे काही शुभेच्छा दिला, पुन्हा एकदा तुमचा धन्यवाद व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या शाळेत सोनू सावंत सर आले आहेत त्यांच्या वाढदिवसानिमित्त. तर त्यांनी आपल्या शाळेला सुद्धा शैक्षणिक साहित्य व खाऊ वाटप केलं आहे. त्यांना आपण त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप शुभेच्छा देऊया आणि आणि त्यांना त्यांना उदंड आयुष्य लाभो ही आमच्या शाळेनिमित्त व सर्व शिक्षकांनिमित्त म्हणून.
Thank you.
आज आमच्या गावचे प्रतिष्ठित नागरिक माननीय श्री सोनू सावंत यांचा वाढदिवस आहे. त्यांचे पुढील आयुष्य सुख समृद्धीने जावं ही सदिच्छा.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.